जालन्याच्या जाफराबाद तालुक्यात यंदा त्रेसष्ट हजार हेक्टरवर खरीप पेरणीचं नियोजन केलं गेलं. यावर्षी तालुक्यात सोयाबीनचं क्षेत्र सरासरीपेक्षा वाढलेलं दिसतंय. यावर्षी सोयाबीन तीस हजार तीनशे दहा हेक्टरमध्ये लागवड केली जाईल. पालघर जिल्ह्यामध्ये नुकसानग्रस्त भागांसाठी दोन कोटी सत्तर लाखांचा निधी मंजूर झालाय. मागील महिन्यात पालघर जिल्ह्यामध्ये आलेल्या अवकाळी पावसामुळे जिल्ह्यातील घर, भात शेती, मत्स्य उत्पादन तसंच जिल्ह्यातील फळशेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. नाशिकमधील सटाणामध्ये खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांनी विकलेल्या कांद्याचं कोट्यावधी रुपये थकीत दिसतात. संबंधित व्यापाऱ्यांची मालमत्ता जप्त करून त्यांचा परवाना रद्द करण्याच्या सूचना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेल्या आहेत. यंदा सुद्धा सोयाबीनला अपेक्षित दर न मिळण्याचे चिन्ह दिसत आहेत. केंद्र सरकारनं नुकताच सोयाबीनचा हमीभाव पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये केला, पण दुसरीकडे खाद्यतेलांवरील आयात शुल्क सत्तावीस पूर्णांक पाच टक्क्यांवरून सोळा पूर्णांक पाच टक्क्यांवर आणल्यामुळे दिलेला हमीभाव शेतकऱ्यांना मिळू नये अशी तजवीजही केल्याचा आरोप होतोय. भारतामध्ये चहाच्या किमतीमध्ये अठरा टक्क्यांनी वाढ झालेली आहे. रशिया, इराण, इराक आणि अरब देशांकडून भारतीय चहाच्या मागणीमध्ये अचानक मोठी वाढ झाल्यानं किमतीमध्ये वाढ झालेली आहे. त्यामुळे चहा उत्पादक आणि निर्यातदारांना फायदा होतोय. ओडिसा राज्यातील आंब्याची थेट युरोपमध्ये विक्री होते. फ्रान्स आणि बेल्जियम सारख्या देशांमध्ये ओडिसातून आंब्याची निर्यात सुरू झाली आहे. त्यामुळे ओडिसाच्या शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. भारतीय कृषी क्षेत्रामध्ये गेल्या अकरा वर्षात अर्थसंकल्पामध्ये पाच पट वाढ झाली. सरकारनं शेतकरी केंद्रित योजनांवर लक्ष केंद्रित केल्याचा फटका जो फायदा आहे तो अर्थसंकल्पामध्ये झाला. या वाढीव गुंतवणुकीमुळे अन्नधान्य उत्पादनामध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. वर्ध्यामध्ये पावसानं विश्रांती घेतल्यानं अनेक ठिकाणी कपाशी पिकांच्या लागवडीला सुरुवात झालेली आहे. सततच्या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांनी मशागतीची कामं खोळंबलेली होती. शेतात हिरवे तण उगवलेले होते. मात्र आता पावसानं विश्रांती घेतल्यानं शेती कामांना वेग आलाय. जागतिक कृषी वारसा प्रणालीमध्ये सहा नवीन स्थळांची स्थळांचा समावेश करण्यात आलाय. त्यामुळे आता जगभरातील महत्त्वाच्या कृषी परंपरा आणि पद्धती जतन करण्याच्या प्रयत्नांना बळकटी मिळाली आहे. या नवीन स्थळांच्या समाविष्टामुळे चीन कृषी वारसा स्थळांच्या यादीत आघाडीवर आहे. राज्यामध्ये शासकीय ज्वारी खरेदी प्रक्रियेला तांत्रिक फटका बसलेला आहे. ऑनलाईन पोर्टलवर सातत्याने येणाऱ्या तांत्रिक अडचणीमुळे आठ दिवसात केवळ दोनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल ज्वारीची खरेदी झाली. त्यामुळे शेतकरी ज्वारी विक्रीसाठी रांगेत उभे राहून त्रस्त आहेत. खानदेशामध्ये जामनेरमध्ये सर्वाधिक पूर्वहंगामी कापूस लागवड करण्यात आली. ही लागवड अडतीस हजार हेक्टर एवढी दिसते आहे. त्यात पुढील काही दिवसात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. खानदेशात सर्वाधिक कापूस लागवड करणारा तालुका म्हणून जामनेरची ओळख आहे. यंदाही ही ओळख टिकून दिसते. जालनाच्या बाजारामध्ये हिरव्या नारळांची आवक कमी असल्यानं नारळाचे दर वाढलेले आहेत. Jalna बाजारामधून कर्नाटकमधून नारळ विक्रीसाठी येतात. बाजारामध्ये सध्या चाळीस रुपये नगानं नारळाची विक्री होते. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला फटका बसतोय.